निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा होणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लाभार्थी महिलांना आधारवड ठरणारी योजना आहे. शिरगाव ग्रामपंचायत तसेच आर के फाउंडेशन यांच्यामार्फत ही योजना प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचून या शासनाच्या योजनेचा लाभ आम्ही मिळवून देणार आहोत. तसेच ग्रामपंचायत शिरगाव गावातील अंगणवाडी सेविका आणि आर के फाउंडेशन शिरगाव यांच्या मदतीने शिरगाव ग्रामपंचायत येथे ऑनलाईन फॉर्म भरण्याचे काम चालू आहे. त्यासाठी लागणारे फॉर्म मोफत देणार असल्याची माहिती अमित साटम यांनी दिली. यावेळी सरपंच समीर शिरगावकर, उपसरपंच संतोष फाटक, सदस्य राजू शेट्टे, स्वाती साटम, प्रेरणा कुबडे आदी उपस्थित होते.
कालच्या झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी एक शासकीय योजना, महिलांसाठी एक शासकीय योजना चालू केली. माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणून अशी एक योजना कालच पावसाळी अधिवेशनामध्ये जाहीर केल्याप्रमाणे चालू केली. त्याबद्दल आम्ही त्यांचे शिरगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त गावातील आमच्या महिलांना मिळण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्याची व्यवस्था ग्रामपंचायतीमध्ये करण्याचे एक नियोजन आताच या ठिकाणी केलेलं आहे. त्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्यापासून ऑफलाईन फॉर्म ही त्यांना आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि आर के फाउंडेशन यांच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. त्या योजनेपासून गावातील व पंचक्रोशीतील लाभार्थी वंचित होऊ नये त्यासाठी आम्ही जास्तीत जास्त ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि आम्ही आर के फाउंडेशनच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर सर्वांना एक माहितीसाठी की ग्रामपंचायत शिरगाव ग्रामपंचायतमध्ये पहिल्या मजल्यावरती हा कक्ष आम्ही दिनांक पाच तारीख पासून चालू करत आहोत. याची नोंद गावातील व पंचक्रोशीतील सर्व महिलांनी घ्यायची घ्यावी आणि या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा ही विनंती.